आज 11 मे 2025 रोजी आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प घेतला आहे, जो दरवर्षी आम्ही घेतो आहे मग सलग मागच्या 12 वर्षापासून. डॉक्टर निखिलेश प्रमोदराव राजूरकर, जे माझे बंधू होते, त्यांच्या वाढदिवसाच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही दरवर्षी हा ब्लड डोनेशन कॅम्प घेत असतो. त्याला आम्हाला आनंद ऋषी ब्लड बँकेचं नेहमी सहकार्य असतं. यावर्षी आम्ही 50 ब्लड बॅग्स देऊ शकलो आहेत. उन्हाळ्याच्या काळात रक्ताचा खूप तुटवडा असतो आणि त्या तुटवड्याला मॅच करायसाठी ब्लड डोनेशन घेतलं पाहिजे आणि उन्हाळ्यात ब्लड डोनेशन करायची मी सगळ्या लोकांना अपील करतो. धन्यवाद.
स्वर्गीय डॉक्टर निखिलेश राजूरकर यांच्या आज स्मृतिदिनानिमित्त श्री गणेशा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने व आनंदऋषी ब्लड बँक यांच्या सहकार्याने आज भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले. आज उन्हाळ्याचा रक्ताचा तुटवडा निर्माण झाला आहे, त्यावर मात करण्यासाठी यांचा एक सामाजिक भावनेतून एक रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. सदर रक्तदान शिबिरात सर्व रक्तदात्यांचा व तरुणांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. जवळजवळ 35 ते 40 जणांचा आतापर्यंत रक्तदान झालं आहे व या रक्तदान शिबिरामुळे नक्कीच या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये रक्ताचा तुटवडा कमी होण्यास मदत होत आहे. मी आनंदऋषी हॉस्पिटल ब्लड सेंटरमार्फत त्यांचे खूप खूप धन्यवाद देतो व असाच सामाजिक उपक्रम त्यांनी दरवर्षी राबवावा व समाजापुढे एक आदर्श निर्माण करावा ही त्यांना विनंती करतो. धन्यवाद.